आलेल्या पावसामुळं एक प्रकारचं ढग फुटी सदृश्य प्रकारचा पाऊस पडला. या सोलापूर शहरातील शेळगी बाग असू द्या किंवा बिडी घरकुल असू द्या, दोनशे छप्पन गा दोनशे छप्पन <clears throat> गाळेधारकांचं घर असू दे व तसंच वसंत विहार व अवंतीनगर व गणेशनगर ह्या सगळ्या भागामध्ये पाणी घुसलं. गेल्या सहा वर्षापूर्वी असाच पाऊस झाला होता, त्यावेळी असाच प्रकार झाला होता. आज त्याच्याही पेक्षा जास्त, किंबहुना त्याच्याही पेक्षा जास्त पा पाऊस झाल्यामुळं बिडी घरकुलच्या अनेक भागामध्ये पाणी जवळपास कमरे एवढं पाणी काल रात्रीपासून होतं, ते आता ओसरत चाललेलं आहे. पण कुठेतरी आपण त्या सगळ्या यंत्रणेला कुठेतरी आपण कमी पडतो असं वाटू लागलेलं आहे. आणि बिडी घरकुलमध्ये ज्या काही ना बिडी घरकुल असू द्या, शेळगी असू द्या, वसंत विहार असू द्या, इथं नाले जे होते पूर्वी पावसाचं पाणी वाहून ते नाले बंद करण्यात आलेले आहेत. त्यांना प्लॉट पण पाडण्याची परवानगी देऊन तिथं आता घरं झालेलं आहे. त्यामुळं पावसाच्या पाणीला बिडी घरकुलला येणाऱ्या एम I D सीपासून त्या मुळेगाव रोडपासून जे पाणी बिडी घरकुलमध्ये येते तो पाणी जायला वाटच नाही आहे. वाट असेल तर रस्त्यावरनं जावं लागतं, रस्ता एवढं मोठ्या प्रमाणात पाणी येतं की त्यामुळं घरात पाणी घुसून घरात कमरे एवढं काम पाणी थांबते. त्यामुळं रात्रभर लहान मुलं असू द्या किंवा मोठे असू द्या, वयस्कर वृद्ध ह्यांची फार मोठ्या प्रमाणात तारांबळ उडाली, त्यांना झोपायला जागा मिळाली नाही. लोक घरावर जाऊन छत्री घेऊन बसले रात्रभर, अशी परिस्थिती त्यानं निर्माण झाली. ह्या परिस्थितीचा तसा अभ्या तसं विचार केला तर ह्या परिस्थितीत ज्यांनी लेआउट मंजूर करून दिला आजपर्यंत त्यांचेही फार मोठ्या चूक आहेत. जे नाले होते त्या नाल्याच्या खाली नाल्या बंद करून त्यांना घरं कसं बांधता बांधण्याची परमिशन महानगरपालिका असू दे किंवा इतर कोणी न कार्यव्यवस्था असू दे, त्यांनी ह्या सगळ्याला परमिशन कसं दिलं गेलं हाही एक प्रश्न आहे. आज शेळगी भागातल्या आता नवीन लेआउट आहे तिथंही नाले बंद करून त्याला लहानसे नळ्या घालून न ड्रेनेजच्या आणि त्या नळ्यामधनं पाणी वाहून जाण्यासाठी तेवढं त्या आणि त्याच्यावर रस्ते करण्याची परवानगी पण सुद्धा ह्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार केला असता आपल्या यात वसंत विहार आणि अवंतीनगरमधनं जाणारा नदी आदिला नदी हा तर आदिला नदी हा पूर्णपणे बुजूनच गेलेला आहे. म्हणजे आदिला नदी हा नाल्यामध्ये रूपांतर करून करण्यात आलेला आहे. आदिला नदीच्या सगळ्या पात्रामध्ये मोठमोठ घरं झालेले आहेत, त्या पात्रामध्ये न न लेआउट होऊन प्लॉटिंग झालेले आहेत. ह्या सगळा विचार केला असता हा फार मोठ्या प्रमाणात धोकादायक परिस्थिती पुढे येणार आहे. कारण पावसाचा प्रमाण जसजसं वाढतो आणि गेल्या दोन तीन वर्षाचा विचार केला असताना पावसाचं प्रमाण प्रत्येक वर्षी वाढत चाललेलं आहे आणि अचानक पडणारा असा हा ढगफुटीसारखा प्रकार आणि त्यामुळं होणारा पाऊस, अचानक एका रात्रीमध्ये पाच पाच इंच होणारा पाऊस आणि त्यामुळे ह्या पर पूर परिस्थिती निर्माण होणार सदृश्य पूर परिस्थिती सदृश्य निर्माण सोलापूरमध्ये बघायला मिळत आहे. हिच्यासाठी शासनाने ताबडतोब उपाय करायला पाहिजे. आज आज महानगरपालिकेचे आयुक्त साहेब तिथं आलेले आहेत, येऊन सगळं त्यांनी परिस्थितीचं पाहणी केलेलं आहे, त्याच्यावर ॲक्शन घेतो म्हणतात, पण महानगरपालिकेच्या आयुक्तांनी लवकरात लवकर ॲक्शन मोडमध्ये यावं आणि ही यंत्रणा चालवावी. दुसरी गोष्ट म्हणजे आज जिल्हाधिकाऱ्यांनाही फोन केला, जिल्हाधिकारी म्हणले की ताबडतोब आपण पंचनामे करू आणि ज्यांच्या घर घरच्या नुकसान झालेलं आहे किंवा काय नुकसान झालं आहे त्याचंही आपण पंचनामा करू. पंचनामा करून त्यांना लवकरात लवकर मदत मिळावी असं असं त्यांना मी सांगू इच्छितो. आणि आजची ही परिस्थिती बघितलं असताना फार वाईट परिस्थिती सोलापूर शहराच्या या ड्रेनेज आणि नाले यांची परिस्थिती फार मोठ्या वा वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं महानगरपालिकेच्या चुकीमुळं या सर्वसामान्य माणसाला त्याचा शिक्षा भोगावी लागते.